नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी बारावी सायन्सनंतर दोन वर्षाचा डिप्लोमा लेवलचा डी फार्मचा कोर्स आहे, ज्याची ॲडमिशन प्रोसेस डी टी ईच्या वेबसाईटवरती होते, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं असेल, फॉर्म भरला असेल तर तुमचा फॉर्म आता कन्फर्म झाला आहे की नाही हे कसं पाहायचं त्याबाबत माहिती बघणार आहोत. अनेकांनी कमेंट करून हा डाऊट विचारलेला होता म्हणून सेपरेटली डेडिकेटेड व्हिडिओ बनवत आहे. लक्षात ठेवा, तुम्ही फिजिकल स्क्रुटिनी केला असेल किंवा ई स्क्रुटिनी केला असेल, ज्यावेळेस फॉर्म कन्फर्म होतो त्यावेळेस तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज येतो की तुमचा फॉर्म कन्फर्म झाला आहे म्हणून. मात्र जर तुम्ही ई स्क्रुटिनी केला असेल आणि अजूनपर्यंत तुम्हाला मेसेज आला नसेल तर या ठिकाणी तुम्ही लॉग इन करून तुमच्या फॉर्मचं स्टेटस बघू शकता. आणि ई स्क्रुटिनी असेल तर त्यामध्ये तुमच्या फॉर्ममध्ये काही एरर, चुका आढळल्या असतील तर तशा पद्धतीनं तुमच्या स्टेटसमध्ये दिसत असतं. तर कशा पद्धतीनं चेक करायचं आहे, डी टी ईची वेबसाईट आहे डी फार्मची, मी डिरेक्टली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही जाऊन बघू शकता. किंवा या ठिकाणी डी टी ईच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर मेन जे वेबसाईट आहे त्या ठिकाणी ॲडमिशन डिप्लोमा आफ्टर ट्वेल्थ आणि त्यामध्ये फार्मसी हा पोर्टल निवडू शकता. डिरेक्टली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर डॅशबोर्डवरती कॅन्डिडेट लॉग इन हा ऑप्शन दिसत आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या फॉर्मचा स्टेटस आहे तो दिसणार आहे. अशा पद्धतीनं लॉग इन केल्यानंतर बघू शकता, आता हा जो कॅन्डिडेट आहे यानं फिजिकल स्क्रुटिनी केलेलं होतं आणि फिजिकल स्क्रुटिनी केलेले असल्यामुळं त्याला ज्या ठिकाणी त्यानं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं त्यानंतर त्या ठिकाणी त्याला ॲक्नॉलेजमेंट कॉपी आहे त्याच्यावरती त्यांनी स्टॅम्प दिलेला आहे, त्यामुळं स्टॅम्प पण दिलेला आहे, मेसेज पण आलेला आहे, तर त्याचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे. मात्र ज्यांनी ई स्क्रुटिनी केलेलं आहे त्यांनी अशा पद्धतीनं लॉग इन केल्यानंतर त्यांना स्टेटस दिसेल. जर त्या फॉर्ममध्ये काही चुका आढळल्या असतील तर तिथं तसं दाखवलं जाईल की हा हा या या चुका आढळलेल्या आहेत आणि ते तुम्हाला करेक्ट करण्यासाठी सांगितलेलं आहे. आज अर्थात आता तुम्ही ई स्क्रुटिनी केला असेल तर काही काळासाठी तुमचा फॉर्म लॉक केला जातो. लॉक केला जातो म्हणजे काय, त्यांनी ई स्क्रुटिनी ई व्हेरिफिकेशनसाठी ज्यावेळेस फॉर्म पिकअप केला जातो म्हणजे त्यांच्याकडून घेतला जातो, तर ई व्हेरिफिकेशन करत असताना पुन्हा स्टुडंटकडून काही चेंजेस करू नये म्हणून तो फॉर्म लॉक केला जातो आणि अशा पद्धतीने तुम्हाला लिहून येईल. मी दाखवतो एक एक्झाम्पल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला दाखवलं जाईल की your form is locked. Okay, तर तुमचा फॉर्म लॉक्ड आहे म्हणजे काय, लॉक केला आहे म्हणजे ते इतर पद्धतीनं आपण अर्थ लॉकचा घेतो तसं लॉक नाही आहे. तुमचा फॉर्म लॉक केलेला आहे म्हणजे त्यांनी ई व्हेरिफिकेशनसाठी घेतला आहे, आता तुम्हाला काही चेंजेस करता येऊ नये म्हणून लॉक आहे. तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर अनलॉक करावा लागेल, पण अनलॉक केला तर नंतर पुन्हा सगळं भरून पुन्हा सबमिट करावा लागतो. जर your form is locked असं लिहिलं असेल तर काहीही चेंजेस करू नका, ई व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म गेलेला आहे, पुन्हा लॉग इन करा आणि चेक करत राहा की इथं फॉर्म कन्फर्म झाला आहे असं येतं आहे की नाही, आणि त्या ठिकाणी लिहून येईल की तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे म्हणून. आणि एकदा तुमचा फॉर्म कन्फर्म झाला की मग नंतर डॅशबोर्डवरती जाऊन प्रिंट हा पर्याय आहे, प्रिंट या पर्यायावरती प्रिंट ॲक्नॉलेजमेंट कॉपी आहे, ती ॲक्नॉलेजमेंट कॉपी प्रिंट करायची आहे.
सध्या फक्त फॉर्म जर लॉक केला असेल तर ई व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी घेतलेला आहे म्हणून फॉर्म लॉक केलेला आहे, तुम्हाला काही बदल करता येणार नाहीत. तो चुकूनही अनलॉक करू नका, तो लॉकच राहू दे. ई व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल, फॉर्ममध्ये काही चुका आढळल्या तर ई स्क्रुटिनीवाले त्यांच्याकडूनच तुमचा फॉर्म अनलॉक करतील आणि तुम्हाला ते बदल करायला संधी देतील. फक्त लॉग इन करून चेक करत राहा. फॉर्म कन्फर्म झाला की तुम्हाला मेसेज देखील येईल की your form is confirm. ठीक आहे, आता ॲक्नॉलेजमेंट कॉपी कशी डाउनलोड करायची दाखवतो. आता इथे बघू शकता बाजूला तीन हॉरिझॉन्टल लाईन जो डॅशबोर्ड आहे त्याच्यावरती गेल्यानंतर या ठिकाणी खाली प्रिंट हा ऑप्शन आहे, त्याच्यावरती गेल्यानंतर ॲक्नॉलेजमेंटवरती क्लिक करा. ही तुमची ॲक्नॉलेजमेंट कॉपी असेल. तुमचा फॉर्म कन्फर्म झाल्यानंतर इथे अशा पद्धतीनं रिमार्क दिसेल. आता फिजिकल स्क्रुटिनी असेल तर ऑलरेडी तुम्हाला त्या ठिकाणी स्टॅम्प दिला असेल आणि ज्यांची ई स्क्रुटिनी असेल तर ई स्क्रुटिनी असेल तर अशा पद्धतीनं फक्त ती जी ॲक्नॉलेजमेंट कॉपी दिसेल त्याची पी डी एफ तुम्ही सेव्ह करून ठेवायची आहे. ठीक आहे, तर एकदा जर ई स्क्रुटिनी केला असेल तर थोडा वेळ वेट करा, फॉर्म कन्फर्म होईल. कन्फर्म झाल्यानंतर मेसेज पण येईल आणि लॉग इन स्टेटसमध्ये पण दिसेल की तुमचा फॉर्म कन्फर्म झाला. एकदा फॉर्म कन्फर्म झाला असेल तर पुन्हा फॉर्मसोबत काही छेडछाड करू नका आणि तुमचा फॉर्ममध्ये काही एरर आला असेल, त्रुटी आली असेल तर ते तुम्ही तिथं एडिट करू शकता. तेव्हा तुमचा फॉर्म त्यांच्याकडूनच अनलॉक केला जातो आणि काही चेंजेस करायचे ते सांगितलं जातं. ठीक आहे, आशा करतो तुमचे सगळे डाऊट या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह झाले असतील. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ असणार आहे की डिप्लोमाचा कट ऑफ कशा पद्धतीनं पाहायचा, कट ऑफ चेंज होईल का, कमी जास्त होईल का, कॅटेगरीनुसार त्या ठिकाणी ज्या टर्म दिलेल्या आहेत त्या काय आहेत त्या एक्सप्लेन करणार आहे. Thank you.